मित्रांनो, मी आज आलो आहे दुर्गराज राजगडला फॅमिलीसोबत बरं का. दुपारचे बारा वाजले. आम्हालाही माहिती नव्हतं की नेमकं कुठून कसं जायचं नाही का. लोकेशनवरती आलो आम्ही पाली दरवाजाकडे. या धुक्यामध्ये हरवलेला राजगड आहे. आम्हाला वरती जायचं होतं, परंतु माझ्याकडे माझी म्हणजे लहान तीन वर्षाची मुलगी हो होती ना, आणि तिला काकाला घेऊन वरती पाली दरवाजाकडून पायी चढत वरती जाणं आम्हाला काही जमलं नाही. अर्धाभर तास आम्ही थोडं चालत गेलो, कारण ऑलरेडी उशीर झाला होता. परत माघारी आलो आणि इथं साईडलाच म्हटलं थोडंसं इथंच बसून जाऊ म्हणलं, माघारी काय वरती जमत नाही म्हटलं नाही का, परत वेळेस बघूया एकदा. तर इथं साईडला बघितलं तर हिरवागार निसर्ग, खूपच सुंदर असं निसर्गाचं स्वरूप बघायला मिळालं मित्रांनो. पावसाचा मोसम असल्या कारणानं सर्व निसर्ग एकदम हिरवागार झाला होता, छान. मग इथंच बसून आम्ही थोडंसं जेवण वगैरे केलं. तेवढ्या तिथे एक ते एक डॉगी आला नाही का, मग त्यालाही थोडंसं जेवण वगैरे टाकलं. मग इथून आवरून आम्ही आहे ना मग निघा लागलो घरी नाही का, वरती जमले नसल्या कारणानं.